कृषी देसाई शिक्षण मंडळ संचालित सका पाटील Sindhudurg कला वाणिज्य आणि देशभक्त शंकरराव गवाणकर विज्ञान महाविद्यालय यांच्यातर्फे आणि त्यांच्या समवेत असलेल्या संस्था ज्या आहेत आपल्या, गुणवत्ता हमी कक्ष, किल्ले पेरणोत्सव समिती, युवा टुरिझम क्लब आणि पर्यटन विकास व्यावसायिक महासंघ या सगळ्यांनी हा पर्यटन सप्ताह आयोजित केलेला आहे. आणि त्याचे जे कार्यक्रम आहेत 26पासूनचे या सप्ताहाचे, त्याची आपल्याकडे सगळी माहिती दिलेलीच आहे. आम्ही या ठिकाणी एक आवाहन करणार आहोत सगळ्यांना. हा जो जिल्हा आहे तो आपला पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्ह्यामध्ये malvan हे पर्यटनाच्या दृष्टीने एक नंबरला आहे, कारण या ठिकाणी Sindhudurg किल्ला आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने येतात. आणि हा जो सप्ताह, त्याचा जो उद्देश आहे पर्यटन सप्ताह करण्याचा, प्रत्येक गोष्टीचा आपण काहीतरी उद्देश ठेवून कार्यक्रम करत असतो. तो उद्देश असा आहे की या जिल्ह्यामध्ये जो व्यवसाय चालू आहे मोठ्या प्रमाणात पर्यटन व्यवसाय, आणि मालवणमध्ये तर तो बहरला आहे, आणि म्हणून या पर्यटन सप्ताहाच्या निमित्ताने आपण अजून कसं पर्यटकांना काही सुखसोयी देता येईल, काही सुधारणा करता येईल आणि पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी येतील, रोजगार उपलब्ध होईल, अशा काही बऱ्याचशा गोष्टी या निमित्ताने करायच्या आहेत. आणि सगळेजण मिळून आम्ही हा जो पर्यटन सप्ताह साजरा करत आहोत त्याला सगळ्यांनी आपण स्वतः पत्रकारांसहित सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि ह्याची जी प्रसिद्धी आहे ती सगळीकडे गेली पाहिजे आणि ह्या Sindhudurg जिल्ह्याचं नाव सगळीकडे झालं पाहिजे आणि मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी आले पाहिजेत. या ठिकाणी जे आपण हा जो उद्देश ठेवलेला आहे की विद्यार्थी आणि समाजामध्ये सुद्धा जबाबदार पर्यटन व्यवसायाविषयी जागृती निर्माण झाली पाहिजे, की हा जो व्यवसाय आहे पर्यटनाचा त्याची जागृती त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे आणि अधिकाधिक संवाद वाढीस लागावा या उद्देशाने जागतिक पर्यटन दिनाचे औचित्य साधून हा सप्ताह साजरा करत आहोत. यापूर्वी 21-22पासून या ठिकाणी कॉलेजतर्फे आपण तो सप्ताह साजरा करतच आहोत आणि यावर्षी जरा वेगळ्या पद्धतीने सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही हा मोठ्या प्रमाणात करत आहोत. तरी मी सगळ्यांना आवाहन करेन, सगळ्या जनतेला, पर्यटकांना, आपणा सर्वांना की आपण याला प्रतिसाद द्यावा, मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवावी आणि आमचा जो उद्देश आहे पर्यटन वाढीचा तो साध्य करण्यास आम्हाला सहकार्य करावे ही विनंती.